Hey my beautiful people, welcome back to my channel. पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, आजचा एक नवीन दिवस तुमच्यासोबत मी शेअर करते. आणि इथे पहिल्यांदा सर्वात सुरुवात असते ती म्हणजे टिफिन बनवण्याची. तर आधी मी इथं पिल्ल्याचं टिफिन बनवते. हजबंडचा जो टिफिन आहे तर तो सकाळीच गेलेला आहे, त्यामुळे मग आता मला याचा टिफिन बनवायचा आहे. टिफिनमध्ये मी सिम्पल त्याला बेसनाचे रोल देणार आहे. तर त्यासाठी बघा, मी इथे एक वाटी बेसन घेतले, त्यामध्ये सर्व प्रकारचे सुके मसाले घालून, मीठ घालून, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिक्स करत जायचं आहे. त्यानंतर आपण साईडला तवा ठेवणार आहोत, त्यावर थोडंसं तेल घालायचं आहे. इथं माझ्याकडून चुकून थोडं जास्त तेल पडलं आणि ते मला केव्हा लक्षात आलं, जेव्हा मी त्यावर बॅटर घातलं तेव्हा ते आजूबाजूने जेव्हा दिसायला लागलं तेव्हा मला कळलं की यात थोडं तेल जास्त झालं. नंतर माझं ते लक्षातच नाही आलं, पण ठीक आहे, ते मी त्याला दिला नाही. त्यानंतर मी दुसरा रोल त्याला दिलेला आहे. आणि येस, याला बघा तव्यावर अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. मस्त छान फ्राय झाला की याला उलट पालट करायचं आहे आणि खूप छान याला फ्राय होऊ द्यायचा आहे. याला थोडासा फ्राय व्हायला वेळ लागतो आणि हा जास्तीत जास्त मधल्या बाजूने शेकला जातो, म्हणून काळजी घ्यायची की हा सर्व बाजूंनी शेकला गेला पाहिजे. त्यानंतर यावर आपण मेयोनीज लावून घेणार आहोत. चौबाजूंनी मेयोनीज लावून झालं की यावर आपण पनीर, चीज आणि टोमॅटो केचप हे सर्व पसरवून घ्यायचं. एका बाजूला सर्व असं पसरवायचं आहे मस्त. आणि तुम्ही जर हे घरी खात असणार तुमच्यासाठी तर तुम्ही यामध्ये शिमला मिरची, कांदा शालो फ्राय केलेला ॲड करू शकतात, पण मी हे पिल्ल्याला टिफिनमध्ये देते म्हणून मी अशा प्रकारे बनवलं आहे. त्यानंतर त्याला पुन्हा एकदा भाजून घ्यायचा दोघं बाजूंनी आणि आपला टिफिन रेडी आहे. तर चला, आम्ही निघालो इथं स्कूलला जाण्यासाठी. आज गाडी नव्हती, हे गेले होते ऑफिसला, म्हणून आम्हाला पायीच जायचं होतं. जास्त दूर नाही आहे, जवळच आहे स्कूल, म्हणून आम्ही निघालो होतो पायी पायी आणि गप्पा मारत चाललो होतो. स्कूलच्या सर्व गोष्टी सांगतो मला. जेव्हा तो आणि मी एकटं असतो ना तेव्हा खूप साऱ्या गप्पा मारतो माझ्यासोबत. स्कूलच्या सर्व गोष्टी सांगेल, बऱ्याचशा गोष्टी सांगतो. मग कधी कधी आम्ही माहेरी गेल्यावर जे घडलेलं असतं तेही मला सांगतो, जे मला आठवण नसतं ते त्याला आठवण असतं. तर चला, इथे कृष्णा गेला आहे स्कूलमध्ये आणि आत्ता मी 2 तासात माझी कामं जी आहेत ती भराभर आवरते. तर इथे मला ह्या ज्या कुंड्या आहेत त्याही सेट करून ठेवायच्या होत्या. मी सर्व एकाच ठिकाणी ठेवलेल्या आहे आणि साईडला थोडी जागा सोडलेली आहे, कारण तिथे कृष्णा खेळायचा आणि मग तो सर्व कुंड्या खाली पाडायचा, त्यातली माती फेकायचा. म्हणून मग मी सर्व अशा खिडकीच्या समोर ज्या साईडने खिडकी उघडते त्या साईडला सर्व ठेवलेलं आहे की जेणेकरून मला दिसेल की हा काय करतोय. आज मी त्या सर्व सेट करणार.
काल मी कबर्ड माझं साफ केलं, जे माझं मेकअप होता तो पूर्ण मी सेट करून ठेवलेला आहे. दिसत नसेल तुम्हाला, हे बघा, पूर्ण मेकअप मी सेट करून ठेवला आहे. हे पूर्ण इकडे भरले.
तर कबर्डही मी साफ करून ठेवलं होतं. घरात बरीचशी लग्न झाली ना तर तेव्हा ज्वेलरी वगैरे मला सेट करायला वेळच भेटत नव्हता, असंच पूर्ण मेसी मेसी होऊन गेलेलं. तर मी आज तेही पूर्ण क्लीन केलं. त्यानंतर या सर्व बॉटल होत्या बाबूच्या, ज्यामध्ये पोट दुखायची, तापाची, सर्दीची, खोकल्याची बऱ्याचशा बाटल्या असतात. आणि मी प्रत्येक बॉटल्सवर बघा अशा प्रकारे नाव लिहून ठेवते, कारण कधीतरी रिसिप्ट हरवली तर आपल्याला ते शोधायला नको आणि ही बॉटल कसली आहे हे पण टेन्शन यायला नको.
म्हणून मी आधीच त्यावर असं लिहून ठेवते. आणि मी जर घरी नसली कदाचित तर मग नवरोबालाही टेन्शन नको की ही बॉटल कसली आहे, मग ते मला तिथून फोनवर विचारतात. त्यामुळे मग मी आधीच असं लिहून ठेवते, जेणेकरून त्यांनाही सोपं होईल आणि मलाही सोपं होईल. म्हणून मग मी अशा प्रकारे हे सर्व मेडिसिन सेट करून ठेवलं. आणि आमच्या मेडिसिन बॉक्समध्ये बऱ्याचशा मेडिसिन होत्या ज्या एक्सपायर झाल्या होत्या, काही संपल्या होत्या, ते पण असंच मेसी होऊन गेलेला तो बॉक्स, तर तोही मी सेट करून ठेवला. आणि पिल्ल्याच्या 2-3 बॉटल्सवर नाव नव्हतं, तर तेही माझं काम डन झालं. अशा प्रकारे मी मेडिसिन सेट करून ठेवला ना की अचानक अर्ध्या रात्रीही काही झालं की मी लगेच तो ड्रॉप उघडून पटकन हातामध्ये येतं. अर्ध्या रात्री पण शोधण्याचं काम नसतं आपल्याला, म्हणून अशा प्रकारे करून ठेवा. तुमचं आपलंच काम खूप सोपं होतं आणि जे काम 15 मिनटाचं होणार आहे ते फक्त 5 मिनटात आटपतं. त्यानंतर बघा नवीन ॲक्वागार्ड जे होतं तर तिथपर्यंत आता बाबूचा हात पोहोचायला लागला आहे, कारण पहिलं जे होतं ते थोडं वरती होतं, पण याची जी हाईट आहे ती थोडी खाली आहे, तर तो स्टूल घेऊन आरामात पाणी काढतो आणि ॲक्वागार्डला हात लावून ठेवतो. तर ते मला दररोज क्लीन करावं लागतं. आणि ॲक्वागार्डचं माझ्याकडे कवर आहे, पण याला बॅक साईडने जे कवर असतं ना तर ते बॅक साईडने जायला ह्या ॲक्वागार्डला जागा नाही आहे, म्हणून मग मी याला कवर नाही घालू शकत आहे. तर मी अशा प्रकारे माझ्याकडे व्हाईट कलरची नेट होती ती मी त्यावर अशी ठेवली आहे, कारण ऑइल उठतं किचनमधून आणि ते डायरेक्टली तिथं जाऊन बसतं, म्हणून मग तिथे जास्त असं खराब होऊन जातं वरच्या साईडला, म्हणून मग मी त्यावर असं जाळी घातलेली आहे आणि छान प्रकारे त्याला कव्हर करून, कारण ऑइलमुळे तिथे जास्त खराब होणार नाही आणि माझंच काम सोपं होईल, म्हणून मग मी ते आधीच चांगलं करून ठेवते, म्हणजे नंतर मला त्रास नको. त्यानंतर ह्या ट्रॉलीज मला 2 दिवसाआड क्लीन कराव्याच लागतात, कारण ह्या व्हाईट कलरच्या आहेत आणि पिल्ल्या तिथपर्यंत तर आरामात पोहोचतो. तिथे काहीही लावून ठेवतो, सॉस लावून ठेवेल, मेयोनीज लावून ठेवेल, काहीही सापडतं मला, नाहीतर काही ना काही असे त्याचे हात असे निशाण त्याचे उमटलेले असतात त्यावर, तर तेही मला क्लीन करावं लागतं. त्यानंतर फ्रीजही मी बाहेरून असं क्लीन करते आणि आतलं जे फ्रीज आहे तर ते मी 8 दिवसातून 15 दिवसातून क्लीन करत असते. तर बघा प्लांट्सही मी इथं व्यवस्थित सेट करून ठेवले होते आणि हे एक जे पर्पल कलरचं प्लांट आहे तर ते मी माझ्या वहिनीकडून आणलं, तेही मी लगेच लावून घेतलं होतं. आणि अशा प्रकारे बघा मी प्लांट सेट करून ठेवलेत आता आणि खूप मस्त वाटतात. तर चला मग ह्या व्हिडिओला मी इथंच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.